ही वॉर्निंग आहे या सापाची की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. असा जर आवाज आला तुम्हाला आजूबाजूला तर शक्यतो 4-5 फूट लांबच राहा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या snake saver Vijay YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मेहकरपासून 18 ते 20 किलोमीटर अंतरावर आलो आहे डोणगाव या ठिकाणी. इथे डोणगावमध्ये चपलांच्या बाजूला एक घोणस जातीचा विषारी saap निघाला आहे. सध्या या सापांचा मिलनाचा टाईम आहे. तर मित्रांनो, डॉक्टर सर सौभागे यांच्या घरी आलो आहे आज आपण. यांच्या कुंडीजवळ एक घोणस जातीचा विषारी saap निघाला. बघू शकता कुठला saap येतो.
ह्या इथं पाईप आहे, याच्यात दाबून ठेवलेलं, झाकून ठेवलं त्याला.
याच्या खाली झाकून ठेवलेलं आहे का? अच्छा.
का?
हा, या फरशीच्या खाली एक पाईप आहे, त्याच्यात तिथे.
हा, त्याच्या खाली.
एक काम कर.
हा, त्याच्या तो बंद
तिकडून पाईप आहे का?
नाही, ते तो
आहे.
हो हो, दिसायला लागला.
दिसला का?
इकडे नाही जाऊ, इकडे नाही जात तो.
तिकडे नाही जात ना?
नाही.
बघू शकता मित्रांनो, एक घोणस जातीचा saap आहे, इंग्लिश नाव रसल्स वायपर. चिडल्यानंतर कुकराच्या सिटीप्रमाणे जोरजोरात आवाज करणारा हा saap. सध्या हिवाळ्याचा टाईम आहे, त्यामुळे या सापांचा मिलनाचा टाईम आहे मित्रांनो. 2-2 3-3 निघण्याची शक्यता असते, त्यामुळे बाहेर पडताना कंपल्सरी टॉर्चचा वापर करा. करत आपण रेस्क्यू.
आवाज पाय, आवाज, आवाज पाय, आवाज.
आवाज आला पहा, आवाज, आवाज आहे का? शांत राहा.
नाही, लहान आहे पण आवाज पाहिजे.
तिथून जागा नाही ना जायला दादा?
नाही, तिकडे नाही जात आहे.
15 मिनिटं जास्तीत जास्त माणूस बसते.
राहू दे, राहू दे, काडीचं काम नाही, ठेवून द्या
नाही, काढी.
saap यायला बाहेर, saap यायला बाहेर.
काडी. चिडल्यानंतर बघू शकता मित्रांनो, जोर जोरात कुकरा सिटीप्रमाणे आवाज करतो. चुंबळ करून बसणारा saap. ग्रामीण भागात याला parod, आग्या parod नावाने ओळखले जाते.
आवाज जास्त करतो ते.
ही वॉर्निंग आहे या सापाची की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
हा.
असा जर आवाज आला तुम्हाला आजूबाजूला तर शक्यतो 4-5 फूट लांबच राहा. चार्जिंग झाली
एक मिनिट.
कुकर किती
कोणता आहे?
इंग्लिश नाव रसल वायपर, मराठीत घोणस.
घोणस, घोणस विषारी
घोणस आहे का?
सगळ्यात मोठे विषदंत या सापाचे, विषारी saap.
सगळ्यात विषारी आहे घोणस.
चावल्यानंतर जे हिमोटॉक्सिक नावाचं विष आहे या सापाचं, ते आपलं ब्लड जेली सारखं बनवते आणि मांसपेशी सडायला लागतात, गँगरिंग नावाची बिमारी होते.
हो हो,
बॅग दाखवा, बॅग लावलेली. तर मित्रांनो, न हात लावता आपण या सापाला रेस्क्यू करत आहोत.
पहा ते कसं घालतात लगेच.
चालू बंद नका, एकदाच ठेवा कसं आहे.
फोटो काढतो.
न हात लावता या सापाचा रेस्क्यू केला मित्रांनो आपण.
झाला सुरक्षित रेस्क्यू. विषारी saap घोणस. कोणी या सापाला अजगर म्हणून पकडण्याची गलती करू नका. जास्त आहे नका, पाय वगैरे लांब ठेवा थैलीच्या.
पाय लांब ठेवा बाकी.
बस झालं, बस झालं. बघितला ना तू? बघितला? अरे बघितला ना तू? दूरच बघा, पाय वगैरे जवळ ठेवू नका.
अभी देखने का देखो ना. मानू देख. नहीं तो
पाय वगैरे ठेवू नका इकडं.
डबल है. वो.
दाखवा फ्लॅश. तर मित्रांनो, रात्री जो आपण डोणगावमध्ये रेस्क्यू केला होता डॉक्टर सौभाग्य सर यांचे इथं रसल वायपर घोणस जातीचा विषारी saap, त्याला आपण त्याच्या सानिध्यात सोडून देत आहोत. चला बघू शकता अजगरावानी, पण खूप विषारी saap आहे. दिला सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल, काम जर आवडत असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.